You are watching Goa TV 24.
जागतिक योग दिवसानिमित्त श्री कमलेश्वर हायस्कूल, कोरगाव, पेडणे येथे विद्यार्थ्यांकरिता योग दिवस आयोजित करण्यात आला. त्यानिमित्त श्री विनायक कांदोलकर, पतंजली योग शिक्षक यांनी यानिमित्त मुलांना योग प्रशिक्षण दिले. योगाचे महत्त्व जागतिक स्तरावर वाढत असून जगातील लोक योगा आत्मसात करीत आहेत. योग आणि आरोग्य यांचा संबंध सर्वांना कळावा याकरिता गोवा राज्यामध्ये विविध ठिकाणी योग प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. गोवा TV 24 news चॅनलच्या माध्यमातून गोव्यातील सर्वांना जागतिक योग दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
दोन, पाय चेंज. एक, दोन, हा, हात दोन्ही साईडीक. सावकाश वयर घ्या, नमस्कार करा. पूर्ण लक्ष एकाग्र. Very good. दोन, सावकाश राईट. पाय चेंज. डाव पाय, डाव पाय वयर. स्पीड हात. Very good. सावकाश वृक्षासन. आता अर्धचक्रासन. आसन करता आसतना हांसो नाका, खंय तरी सायड इफेक्ट जावंक शकता. छातयेन गॅस भरूंक शकता किंवा पोटान गॅस भरूंक शकता. हांसप ना जायना न्हू जाल्यार स्ट्रेट उबे राव, पूण हांसो नाका, दुसऱ्याक डिस्टर्ब करूं नाका. तो विपरीत परिणाम जावपाक जायना. परत एक दीर्घ श्वास. एक, दोन. हे आसन जाल्लें अर्धचक्रासन. परत दोन, दोन्ही हात सकयल सरळ. आता आसन करतले आमी ते पाद हस्तासन. श्वास सोडीत सकयल वता. दोन, कंप्लीट हात पांय कडेन पाद हस्तासन. परत एकदा. तीन, श्वास भरीत दोन्ही. चार, पाच, छे. परत सावकाश विश्राम. सायडीच्यान हात. हा, आता उजो पाय लून कर. सगळे जाण फक्त उजो पाय लून करप. दोन्ही हात सायडीक घ्या.
जाता? एडजस्ट कर. दोन्ही हात सायडीक घेतले. उजवे पावल आसा न्हू, ते उजवे बाजून कर. हा, आपलो उजवो हात उजव्या पांयान टच जावनी, बोटान टच जावनी. डाव्या पांयान हाती कडेन नजर, सगळ्यांची नजर डाव्या हाती कडेन. त्रिकोण आसा. दोन. आता उजवो पाय लागीं हाडा, डावो पांय घेवन डाव्या पायाचे पावल डावे सायडीक, डावे सायडीक. आपणाक फायदो आसा, आपली कमर आसा ती लवचीक उरता. चार. सवकाश पांय सरळ. एक एक फावट आसन करून घेया सगळी. टायम तितलो एडजस्ट जावचो ना, एक एक फावट.